नमस्कार, मी प्रीती, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झणझणीत असा Ghati masala. याला कांदा लसूण मसाला, काळा मसाला, चटणी आणि काळं तिखट देखील म्हणतात. हा मसाला मी 2 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये किती मसाले लागतात ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि सर्व मी मसाल्यांची लिस्ट ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे तुम्ही चेक करू शकतात. हा मसाला खूप छान होतो, तुम्ही नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ अगदी
शेवटपर्यंत पहा.
मसाला बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या मिरच्या घेतलेल्या आहेत ते आपण पाहूयात. येथे मी येथे लवंगी मिरची 1 किलो घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही येथे 1.25 किलो घेऊ शकता. मी मीडियम तिखट बनवलेला आहे म्हणून मी येथे 1 किलो घेतले. काश्मीरी मिरची मी येथे अर्धा किलो घेतलेली आहे. कलरसाठी काश्मीरी मिरची वापरलेली आहे मी येथे. बेडगी मिरची अर्धा किलो घेतली. बेडगी मिरचीने छान अशी चव येते आपल्या मसाल्याला आणि कलरही येतो म्हणून मी येथे बेडगी मिरची येथे अर्धा किलो घेतले. पट्टी मिरची पाव किलो घेतली मी येथे. पट्टी मिरचीने छान असा कलर येतो आणि आपली भाजी दाटसर होते म्हणून मी येथे पट्टी मिरची पाव किलो घेतली. ह्या सर्व मिरच्याचे प्रमाण मी मार्केटमधून 2.25 किलो वजन झालेले होते सर्व मिरच्यांचे आणि सुकवल्यानंतर आणि साफ केल्यानंतर ह्या 2 किलो मिरच्याचे वजन भरलेले आहे. मी घरामध्ये केले तर बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, पट्टी मिरची आणि लवंगी मिरची ह्या सर्व मिरच्यांची मिळून 2 किलो प्रमाण झालेले आहे. आता ह्या मिरच्यांसाठी काय काय प्रमाण लागणार आहे मसाल्याचे ते आपण पाहूयात. येथे मी 1.5 किलो कांदे कापून घेतलेले आहेत अशा मोठ्या आकारामध्ये बघा, येथे पातळ स्लाइस करून असे, आणि अर्धा किलो लसूण घेतलेला आहे येथे मी सोलून. अर्धा किलो खोबरे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत येथे आणि 1 किलो मोठं मीठ घेतलेले आहे मी 2 किलो मिरचीसाठी. 30 ग्रॅम येथे कसुरी मेथी घेतली, 400 ग्रॅम धने घेतलेत, तमालपत्र 30 ग्रॅम, कढीपत्ता घेतलेला आहे मी साधारण 3 ते 4 वाट्या, ओलाच आहे, नंतर तो तळून घेणार आहे मी कढीपत्ता तेलामध्ये. आता सुके मसाले पाहूयात. येथे मी जावित्री घेतलेली आहे 20 ग्रॅम, लाल फूल 20 ग्रॅम, दगडफूल 20 ग्रॅम, हिरवी वेलची 20 ग्रॅम, बडीशोप 50 ग्रॅम, सफेद तीळ म्हणजेच पांढरे तीळ 100 ग्रॅम, चक्रीफूल 40 ग्रॅम, खसखस 100 ग्रॅम, मेथी 40 ग्रॅम, काळी मिरी 50 ग्रॅम. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही 100 ग्रॅम घेऊ शकतात, पण मी मीडियम बनवत आहे म्हणून 50 ग्रॅम घेतले. नाकेश्वर 20 ग्रॅम, कबाब चिनी 10 ग्रॅम, त्रिफळा 40 ग्रॅम. त्रिफळा ही मी 40 ग्रॅम घेतलेली आहे. याच्यातील बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या, छोट्या छोट्या असतात काळ्या कलरच्या, त्या काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यातून शहाजिरे 50 ग्रॅम घेतलेत, लवंग 40 ग्रॅम, साधे जिरे मी येथे 200 ग्रॅम घेतलेत, मोहरी 100 ग्रॅम घेतले मी. आणि येथे तेल घेतलेले आहे मी, शेंगतेल घेतलेले आहे अर्धा किलो, दालचिनी 40 ग्रॅम, सुंठ 70 ग्रॅम, हळकुंड 100 ग्रॅम, खडा हिंग 20 ग्रॅम, मसाला वेलची 40 ग्रॅम घेतले, जायफळ 2 घेतलेले आहेत. येथे 2 किलो मिरची आहे म्हणून मी जायफळ येथे 2 घेतलेत. आता पहिल्यांदा आपण इथे मिरची भाजून घेऊयात. मी आता हे गॅसवरती एक पातेले ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये थोड्या थोड्या करून मिरच्या भाजून घेणार आहे मी. थोडे थोडे एक एक चमचा तेल टाकायचे आणि भाजून घ्यायच्या आहेत मिरच्या. तुम्ही येथे पाहू शकतात 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि 2 आपल्याकडे उलतन आणि झारा आहे ना माझ्याकडे, तो मी घेतलेला आहे आणि त्याने सतत असे हलवत राहायचे कंटिन्युअसली आणि भाजून घ्यायच्या मिरच्या. अशा प्रकारे सर्व मिरच्या येथे मी भाजून घेणार आहे. सर्व मिरच्या मी येथे भाजून घेतलेल्या आहेत, थोडे थोडे तेल टाकून एक एक चमचा. याने छान असा कलर येतो आपल्या मसाल्याला आणि छान होतो मसाला, म्हणून मी सर्व मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता मी सुके मसाले भाजून घेते. पहिल्यांदा इथे धने भाजून घेतलेत, याच्यानंतर मी येथे तीळ भाजून घेते. साधारण 1 ते 2 मिनिट मीडियम गॅसवरती तीळ भाजून घेणार आहे. येथे धनेही मीडियम गॅसवरतीच मी भाजून घेतले होते.
आता जिरे भाजून घेते मी, साधे जिरे. जिरे आता भाजून झालेत, काढून घेते. आता शहाजिरे भाजून घेते. मीडियम गॅसवरती सर्व मसाला मी येथे भाजलेला आहे. शहाजिरे हे आता भाजून झालेत, मी काढून घेते शहाजिरे. याच्यानंतर मी आता बडीशोप भाजून घेते. बडीशोप भाजून झाले, काढून घेते मी आता. आता मेथी भाजून घेते. मेथी पण येथे मी साधारण 1 ते 2 मिनिट भाजून घेणार आहे. मेथी भाजत असताना थोडेसे तेल टाकायचे 1 चमचा आणि तेलामध्ये भाजून घ्यायची मेथी. काही मसाले सुके भाजायचे असतात, काही मसाले तेल टाकून भाजायचे असतात. तुम्ही अगदी हा डिटेलमध्ये व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही पाहायचा येथे. थोडेसे तेल टाकून मी मेथी येथे भाजून घेतले. आता मी मोहरी टाकून घेतली याच्यामध्ये कढईमध्ये. त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकते आणि भाजून घेते. तेलामध्ये मोहरी भाजून घ्यायची. मोहरी येथे भाजून झालेली आहे. आता मोहरी काढून घेते मी. आता खसखस भाजून घेते मी येथे. खसखस पण ही मीडियम गॅसवरतीच भाजायची. खसखस काढून घेते. आता मिरे भाजून घेते मी येथे. याच्यामध्येच मी लवंग टाकते मिऱ्यामध्येच, कबाबचिनी टाकते याच्यामध्येच, नाकेश्वर ही याच्यामध्येच टाकून घेते आणि त्रिफळ आहे. आता हे मी भाजून घेणार आहे साधारण 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती. बघा इथे याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेते आणि भाजून घेते. बघा भाजून झालेले आहेत आता हे मसाले. चक्रीफूल टाकून घेते मी. मसाला वेलची टाकते आता याच्यामध्ये. याच्यामध्ये मी आता 1 चमचा तेल टाकून हाही मसाला भाजून घेते. मसाला जर तेलामध्ये भाजला तर आपला मसाला हा जास्त दिवस राहतो, प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतो तेल आणि मीठ. हे मीठ आणि तेल प्रमाणात घालायचे मसाल्यामध्ये, त्यामुळे मसाला जास्त दिवस राहण्यास मदत होते. आता हे भाजून झालेले आहे. जावित्री टाकून घेते, याच्यामध्येच लाल फूल टाकून घेते आणि थोडेसे तेल टाकून जावित्री आणि लाल फूल भाजून घेते.
आता हे भाजून झालेले आहे. आता दगडफूल भाजून घेते मी इथे. त्याच्यामध्ये थोडेसे तेल टाकते, 1 चमचा, साधारण 1 ते 2 मिनिट भाजून घेते. हे दगडफूल भाजून झालेले आहे. आता मी येथे तमालपत्रही थोडेसे तेल टाकून भाजून घेते. तमालपत्रही येथे आता भाजून झालेले आहे. आता कसुरी मेथी भाजून घेते मी याच्यामध्ये. कसुरी मेथीही आता येथे भाजून झाले, ते काढून घेते मी. हिरवी वेलची भाजून घेते थोडंसं तेल टाकून. वेलची आता येथे भाजून झाले, वेलची काढून घेते. दालचिनी टाकून घेते आता याच्यामध्ये. दालचिनी तोडून टाकली मी याच्यामध्ये, थोडेसे तेल टाकून दालचिनी ही 1 ते 2 मिनिट भाजून घेते तेलामध्ये. दालचिनी इथे भाजून झाले. आता या पॅनमध्ये मी साधारण 7 ते 8 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता तळून घेणार आहे. छान असा कुरकुरीत असा कढीपत्ता याच्यामध्ये मी तळून घेते. छान असा कुरकुरीत झाला पाहिजे. आता कढीपत्ता इथे छान कुरकुरीत असा तळून झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकतात. येथे मी आता परत एकदा तेल टाकून घेते आणि या तेलामध्ये मी 8 ते 9 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये आता खोबरे तळून घेते. असे लालसर असे भाजून घेते तेलामध्ये. बघा, लालसर भाजून घ्यायचे खोबरे मीडियम गॅसवरतीच, लक्षात ठेवायचे, जास्तही लाल होऊ द्यायचे नाही. अशा प्रकारे मी इथे आता खोबरे भाजून घेतलेले आहे. आता या तेलामध्येच मी जायफळ फोडून घेतलेले आहेत, फोडून घ्यायचे आणि तळून घ्यायचे याच्यामध्ये. आणि हिंगही याच्यामध्येच टाकून घेते. मीडियम गॅसवरती तळून घेते हिंग आणि जायफळ. आता हे तळून झालेले आहे, आता मी काढून घेते इथे. आता इथे सुंठ तळून घेते मी याच्यामध्ये. सुंठही साधारण 1 ते 2 मिनिट तळून घ्यायची. सुंठ इथे तळून झालेली आहे, सुंठ काढून घेते. आता मी इथे हळकुंड तळून घेते. हळकुंड हे शेवटी तळून घ्यायचे. हळकुंड इथे आता तळून झालेले आहेत, आता काढून घेते मी तेही.
पटपट.
आता मी येथे एका दुसऱ्या कढईमध्ये कांदा भाजून घेते. ती कढई खराब झालेली होती म्हणून ह्या कढईमध्ये मी आता कांदा भाजून घेते. आणि थोडासा भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये मीठ टाकून मी भाजून घेते. मिठाने कांदा लवकर भाजतो. आणि याच्यामध्ये मी 1 वाटी तेल टाकून भाजून घेते. 1 वाटी तेल टाकायचे याच्यामध्ये कांद्यामध्ये आणि भाजून घेते तेलामध्ये छान असा. बघा, तेल टाकलेले आहे मी याच्यामध्ये आणि भाजून घेते कांदा. मस्त लाल असा भाजून घ्यायचा कांदा. अशा प्रकारे बघा भाजून झालेला आहे. आता मग मी येथे हे खोबरे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन जायचे मसाला बनवायसाठी. मी अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये खोबरे बारीक केलेले आहे बघा. अशाच प्रकारे मी सर्व खोबरे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, थोडे थोडे करून. हे काढून घेते आता एका डब्यामध्ये आणि हे बाकीचे खोबरे बारीक करून घेते. सर्व खोबरे आता येथे बारीक करून चाललेले आहे अशा प्रकारे.
आता मी लसूण बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडा थोडा करून लसूणही बारीक करून घ्यायचा आणि थोडे थोडे मीठ टाकायचे आहे लसूणमध्ये बारीक करताना. खोबऱ्यामध्ये मी नव्हते टाकले, लसूणमध्ये टाकून घेते थोडे थोडे मीठ. आणि हे लसूण अशा प्रकारे बघा लसूण पेस्ट तयार करायची आहे. याच्यामध्ये पाणी घालायचे नाही अजिबात, मीठ घालून बारीक करून घ्यायचे. सर्व लसूण बारीक करून झालेला आहे. आता मी कांदा थंड करून घेतलेला आहे आणि तो आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. याच्यामध्येही मीठ टाकून घेते. कांदा आणि लसूणमध्ये मी अर्धा किलो मीठ टाकलेले आहे. मीठ टाकून अशा प्रकारे कांदा लसूण मी बारीक करून घेतलेला आहे. बघा सर्व कांदा अशा प्रकारे मी आता बारीक करून घेते. एक एक राऊंड घेतलेला आहे मिक्सरवरती मी करून आणि डब्यामध्ये भरून घेतलेला आहे मसाला. आणि तुम्ही पाहू शकता येथे मी सर्व गरम मसाले, मिरच्या, मीठ आणि ह्या डब्यामध्ये कांदा लसूण मसाला बारीक करून घेतलेला आहे आणि तो आता मी डंकामध्ये कुटून आणलेला आहे. बघा असा डंका असतो, या डंकामध्ये मसाला कुटून आणायचा. अशा प्रकारे आपला इथे मसाला छान असा तयार झालेला आहे. फ्लेवरही खूप छान येत आहे या मसाल्याचा, तुम्ही इथे पाहू शकता. आणि अशी मूठ वळली पाहिजे. आणि हा मसाला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्याने या मसाल्याचा कलर आहे तसा राहतो आणि छानही टिकतो मसाला काचेच्या बरणीमध्ये.
कापड घेतलेले आहे आणि त्याच्यावरती बघा हा एक हिंगाचा खडा ठेवायचा आणि याची आता एक पोटली तयार करून घेते अशी. आणि ही पोटली आता ह्याच्यामध्ये ठेवायची. याने काय होतं की आपला मसाला फ्रेश राहतो हिंगाने आणि जास्त दिवस टिकतो आणि छान असा फ्लेवर येतो हिंगने, म्हणून मी याच्यामध्ये हिंग ठेवलेला आहे.
येथे मी आता या बरणीला झाकण लावून घेते आणि बाकीचाही मसाला दुसऱ्या काचेच्या बरणीमध्ये मी सर्व भरून ठेवणार आहे. काचेच्याच बरणीमध्ये मसाला भरून ठेवायचा. तुमच्याकडे जर काचेची बरणी नसेल तर तुम्ही चिनी मातीच्या बरणीमध्येही भरून ठेवू शकतात. आणि तुम्हाला जर माझी ही मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा आणि शेअर देखील करा. तसेच माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या या कोणत्याही रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.